हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण यांना कढी पकोडा बनवणार आहोत. त्यासाठी पहिलं बेसन पीठ घेतलेलं आहे पकोड्यासाठी. त्यात थोडीशी हळद, थोडं लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी मेथी, पाणी घालून जरा भिजून घ्यायचे पकोड्यासाठी. खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही. थोडीच करायची, त्यामुळं दोन चारच पकोडे बनवायचे आहेत, त्यामुळे मी थोडं घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यात थोडं आलं, थोडं लसूण पेस्ट आणि ताक घालून घेणार आहोत आपण. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने केलं म्हणजे गुठळ्या होत नाही बेसन पिठाच्या. हे पण झालेलं आहे. हे पहा, आता तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालू. सोडा घातला तरी चालेल. आता आपण भजी तळून घेऊया. हे बघा कसे मस्त असे फुलायला लागलेले आहेत. छान असे पकोडे तयार होतात. आपण हे बेसन पीठ काल कालवताना भिजवताना जितकं फेटल ना तितके असे भजी मऊ लुसलुशीत असे होतात. आता हे तळून घेऊया. उलटे करून घेऊया, छान तळून घेऊया असे मस्त खरपूस. हे पहा, आपले भजी आता तळून झालेले आहेत, काढून घेते. बघा कसे डबल असे फुललेले आहेत.
हे पहा, वडे आपले तयार झालेले आहेत. यातलं तेल काढून घेतलेले आहे. आता हे पहा, फोडणी देऊया आपण. मोहरी घातली आहे, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट घातली आहे. चांगला लसणाचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. हे पहा, मस्त असं दोन मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. आता हे आपलं बेसन पीठ ताक कालवलेलं घालून घ्यायचं. हे पहा तुम्हाला हे पावर हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचे. आता उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, किती छान असा कलर आलेला आहे. एकदम ह्या पद्धतीने केल्याने खूप छान अशी कढीची टेस्ट येते. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपण ना थोडी कोथिंबीर घालूया वरून. हे बघा, उकळी आलेली आहे. कोथिंबीर घातल्या किती छान असं दिसतं पहा. थोडीशी आपण कसुरी मेथी पण घालणार आहे. हातावर घ्यायची थोडीशी आणि अशी क्रश करून घालायची आहे, म्हणजे छान अशी चव येते. आता मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता त्यात पकोडे घालून घेऊया. आपली कढीची रेसिपी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने एकदा करून पहा, खूप आवडेल तुम्हाला, खूप छान लागते, एकदम टेस्टी अशी. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. मी रोज नवनवीन रेसिपी दाखवत असते, ते तुम्हाला पाहायला मिळतील. एकदम छान अशी आपला कढी पकोडा तयार झालेला आहे.
पहा, आपण आता कढीला तडका देणार आहोत. मोहरी घालूया, थोडंसं लाल तिखट, आपली कढीची रेसिपी तयार. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.